शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या यंदाच्या साठाव्या वाढदिवसापासून म्हणजेच नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हे वर्ष शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातर्फे एकनाथ हिरक साठ आरोग्य वर्ष म्हणून साजरे करण्यात येणार आहे. वाढदिवसाचे औचित्य साधत राज्यभरात विविध आरोग्यविषयक उपक्रम राबवले जाणार आहेत. आरोग्य हीच ईश्वर सेवा मानत शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष रुग्णांच्या सेवेसाठी कायम तत्पर असतो. या कक्षाने अनेक गरजू रुग्णांच्या जीवनात निरामय आरोग्याचा प्रकाश आणला आहे. शिवाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आरोग्य हा जीवाचा विषय असून त्याकडे ते विशेष लक्ष देतात. या उपक्रमाचा एक भाग म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांनी दिलेला आरोग्याचा आरोग्य सेवेचा वारसा पुढे नेण्याचं काम नगरसेवक दिलीप बारटक्के हे करत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या साठाव्या वाढदिवसानिमित्त कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांसाठी शिवसेना स्वातंत्र्यवीर सावरकर दिलीप बारटक्के, शिवसेना गटनेते, माजी नगरसेवक यांनी गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक एकशे वीस मैदान, स्वातंत्र्यवीर सावरकर नगर, ठाणे येथे आरोग्य महायज्ञ दोन हजार पंचवीसचे आयोजन केले होते. या उपक्रमासाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षातर्फे मोफत उपचार, नेत्र चिकित्सा, सामान्य तपासणी, स्त्रीरोग, बालरोग, हाडाचे विकार, ईसीजी, रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी, मोफत औषध वाटप, सिद्धिविनायक हॉस्पिटल, वेदांत कॉम्प्लेक्स, वर्तकनगर, ठाणेतर्फे मोफत हृदयरोग उपचार आणि शस्त्रक्रिया शिबिर, किडनी स्टोन, कार्डिओलॉजिस्ट सल्ला, सर्व प्रकारची आरोग्य तपासणी, गरज असल्यास टू डी इको, सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये मोफत इलाज, त्याचप्रमाणे गरज असल्यास अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, डिग्निटी फाउंडेशनतर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत फिजिओथेरपी सुविधा, ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून महिलांसाठी मेमोग्राफी चेकअप शिबिर, रोटरी क्लब ऑफ भांडूपतर्फे मोफत नेत्र तपासणी, मोफत मे मे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आदींचा समावेश आहे. गरजू रुग्णांसाठी ह्याचा नक्कीच फायदा झाला. या कार्यक्रमाला मंगेश चिवटे, उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष प्रमुख, सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल गीते, संकल्प शाळेचे संस्थापक अध्यक्ष राज परब, समाजसेवक माणिक पाटील व अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. या महत्वाकांक्षी आरोग्य महायज्ञ उपक्रमात अनेक नागरिकांनी सहभाग घेतला.
नाही, पण किमान मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीमध्ये जिथे जिथे शिबिर होतं, आमच्या सगळ्या शिबिरांमध्ये सर्वाधिक प्रमाणे ज्येष्ठ नागरिकांचं आहे, जे वयाचं.
Sure sir. Yeah yeah we are exclusively working for senior citizens.
Exactly. आणि त्याच्यामध्ये आम्हाला दोन गोष्टीसाठी लोक येतात, एक तर डोळे, मोतीबिंदू surgery, मोफत चष्मा वाटप आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे फिजिओथेरपी.
हां, yeah correct. Yeah
सगळ्या वयस्कर लोकांचा प्रॉब्लेम आहे की अंगदुखी, सांधेदुखी, चालता येत नाही.
yeah yeah yeah
तुम्हाला पॅरालिसिस वगैरे, पॅरालिसिस झाल्यानंतर जर तुम्हाला फिजिओथेरपी
तर हे जे हां हां पॅरालिसिस, आता हे जे आहेत ना, पाय उचलणे, पायाचे व्यायाम, फिजिओथेरपी, पाठीचे व्यायाम, हे हे याचीच आवश्यकता आहे सिनियर सिटीजनला.
yeah yeah absolutely.
आणि ह्या जर ट्रीटमेंट दिला तर मला वाटतं त्यांचं जीवन सुखकर होईल. आणि
कारण कसं यांचं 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 कसं म्हणणं आहे की आता हे आम्ही करतो, तर लायन्स क्लब काहीतरी जोडलं होतं, रोटरी क्लब जोडलं होतं, तर त्यांचं समजून घेतो आता नवीन कोणतरी हे झालं, तर आता एक कुठल्या तरी अशा माध्यमातून त्यांना थोडंसं मदत झाली फंडच्या बाबतीत, हां, फंडच्या बाबतीत त्यांना थोडंसं कंटिन्यू चालू ठेवू शकतात आपण.
हां, चालेल ना, चालेल ना, आपण करूया तसं.
तर ते
आपण आपलं
तुम्ही तुम्ही सांगा तुमचा एक्सेप्टेशन एक्सपेक्टेशन सांगा तुम्ही बोला.
Sir, या बाबतीत तुम्ही बोला फंड रिलीजची.
हां,
या, म्हणजे I mean, we are open to free of cost, absolutely. We we don't charge anything for this, complete charity.
Free of cost, अच्छा, पूर्ण मोफत आहे. बरोबर. मग आपण आहे ना याच्यामध्ये आपलं श्रीकांत शिंदे फाउंडेशन आहे, त्याच्याशिवाय
So
हां, तसं त्यांना पण
आपण rotary club of Thane आहे, त्याच्यानंतर काही स्वयंसेवी संस्था आहेत ज्या आमच्या संपर्कात आहेत, त्या सगळ्यांशी जोडून आपण संयुक्त विद्यमान करू शकू आपण, काय अडचण नाही.
definitely, yeah, okay okay नक्की सर. आपलं रोटरी क्लब ऑफ ठाणेबरोबर एक झालं होतं ना मला लास्ट गेल्या वर्षी आपलं त्यांच्याबरोबर.
हां हां,
नाही, त्याच्यावर एक केलं होतं आम्ही.
या, ॲक्च्युली या
तुम्ही तुमचा एक प्रपोजल द्या की बाबा एका कॅम्पसाठी किती खर्च येतो, एका महिन्यासाठी किती भराचा खर्च येतो, आणि मग एका एका कॅम्पला आपण फाउंडेशनकडून
ठीक आहे. Yeah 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 will submit. चालेल.
आणि तुम्हाला काय आढावा म्हणजे रिझल्ट काय काय मिळालेले आहेत लोकांना?
याच्याकडून हां हा हां लोकांच्या प्रतिक्रिया पण बाईट्स घ्या.
हां हां या, शुअर शुअर, नक्कीच.
आता हे ज्येष्ठ नागरिक आहेत, ह्यांचा जर बाईट घेतला की बाबा मी इथं उपचार घेतला, मला हा फरक पडला, मला बरं वाटलं, तर ते थोडंसं अजून डॉक्युमेंटेशनला बरं होईल.
हां, करेक्ट. चालेल. मी
तसा व्हिडिओ आहे
त्यानुसार आपण हे करू.
आहे ते आपल्याकडे
आमच्याकडे.
हां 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 आणि एक प्रपोजल तयार करा तुमचा, आपण डेफिनेटली संयुक्तपणे काम करू.
सगळं डिटेल आहे. सगळं. ते आपल्याकडे सगळं आहे. चालेल, नक्कीच नक्कीच.
हां, येस येस
एकत्र काम करतील आपल्याला.
अ, साहेब, how should I approach you?
येस.
काय कार्ड वगैरे मला मिळेल का तुम्ही?
माझा नंबर मी तुम्हाला माझा एक सहकार्य जोडून देतो,
ओके
हा देतो देतो देतो
आमच्यासोबत आहे भरतजी.
यावरती या.
ओके
हां,
हा देतो नंबर.
हां,
जरा थोडंसं कॉर्डिनेट करा, आपल्याला हा उपक्रम संयुक्तपणे राबवता येईल,
हो
गरज आहे, या गरज
चालेल सर.
गरज आहे ज्येष्ठ
आहे.
या या
नागरिकांच्या साठी. हां
स्वस्त आहे पुष्कळ, एवढं चार पाच दिवस कंटिन्यू करतात
नक्कीच.
हा ना,
रोज, आता अजून दोन दिवस ठेवणार आता.
आता गाडी किती दिवस झाले इथे?
चार दिवस.
चार
चार
चार दिवस
हा, आजचा चौथा
दिवस झाले.
झाले, Monday to Friday.
दिवस.
Sir, आमचे अक्रॉस इंडिया आमचे सहा सेंटर आहेत, पण हा उपक्रम आम्ही फक्त महाराष्ट्रातच अ, करतोय कारण या नक्कीच नक्कीच, शुअर सर.
नाही, करूयात आपण. हा ना, अच्छा अच्छा, नाही नाही, सोबत काम करू, याची खूप आवश्यकता आहे. हे एक मी ठेवतो माझ्या. गोपाळजी कुठे आहे? शिबिर पार पडत असेल आज या कॅन्सरच्या.
हो, पहिला आणि हिरक आरोग्य पहिला आपण.
साहेबांचं तुम्हाला माहिती आहे, वैद्यकीय मदत कक्ष आता हा साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त सुरुवात आहे, पण वर्षभर हे कार्यक्रम सुरू राहणार, उपक्रम सुरू राहणार आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
साठावा वाढदिवस आहे.
तर साहेबांनी सुरू केलेले उपक्रम आहेत, तर त्यामुळे साहेबांना आरोग्य ह्या विषयावर पुष्कळ काम करतात आहे. तर आम्ही हा सुरू केला पाहिजे. या ठिकाणी वर्षभर हिरक महोत्सव म्हणून साठ साठ वर्ष प्रत्येक ठिकाणी.
आपल्याला वैद्यकीय मदत कक्षाला पण आठ वर्ष झाले आता. ओके. हा, मी स्वतःच काम पाहतो वैद्यकीय मदत कक्षाचं. मुख्यमंत्री साहेबांना पण आपण आठशे ग्रामचं मग ते कसं एकदम थोडंसं असेल ते आता किलोमीटरवरती आहे, परंतु आपण ह्याच्या पहिले पण आठशे ग्रामचे आणि किलोचे तर ते व्यवस्थित बनतात. कुठे सिद्धिविनायक?
इकडे पहा सगळ्यांनी. आणि तुमचा हात वर करा. एक मिनिट. एक सगळे उभे राहा. Thank you.
Madam यांचं स्वागत माननीय बा
आमदार साहेब आरोग्य शिबिरामध्येच आहे, तासाभरात कॉल करू तुम्हाला.
यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांचं
सर इकडे समोर पहा.
डॉक्टर रणजित सर यांचं स्वागत माननीय शिगवण काका यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
Yes sir. Sir इकडे समोर पहा, समोर.
मंगेश छोटे सर करतायत.
सर इकडे समोर पहा.
यानंतर.
मुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस या वर्षी आहे नऊ फेब्रुवारीला, आणि त्यानिमित्तानं एकनाथ हिरक आरोग्य वर्ष या उपक्रमाचं संपूर्ण वर्षभर आयोजन करण्यात येत आहे. हे संपूर्ण वर्षभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये आरोग्यविषयक उपक्रम राबवले जाणार आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यातील सावरकर नगर येथे शिवसेना गटनेते तथा संवेदनशील नगरसेवक श्री दिलीप बारटक्के साहेब यांच्या पुढाकारातून त्यांच्या सहकार्यानं सावरकर नगर परिसरातील सर्व नागरिकांची मोफत आरोग्य तपासणीचं एक मोठं भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. यामध्ये नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी होत आहे, मोफत डोळे तपासणी होत आहे आणि फक्त तपासणीपुरतं हे शिबिर मर्यादित नसून या शिबिरामध्ये जे डायग्नोस होतील, जे निदान होतील त्यांच्या मोफत शस्त्रक्रिया देखील ठाण्यातल्या विविध रुग्णालयांमध्ये करण्यात येणार आहे. विशेषतः सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल गीते सरांचे मला आभार मानायचे आहेत की त्यांनी या शिबिरांच्यासाठी डॉक्टरांची देखील व्यवस्था केलेली आहे. मात्र यासोबतच कुठलाही एखादा नागरिक असेल ज्याचं निदान झालं, ज्याला अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरीची आवश्यकता आहे, त्याची मोफत सर्जरी या ठिकाणी सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये करण्यात येणार आहे. मुलुंड येथील अपेक्स हॉस्पिटलच्या माध्यमातून देखील मोफत शस्त्रक्रिया या शिबिरामध्ये निदान झालेल्या रुग्णांच्या करण्यात येणार आहे येणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपेक्स भक्तिवेदांत हॉस्पिटल मीरा रोड यांच्या सहकार्यानं जेवढे नागरिकांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची आवश्यकता असेल त्यांच्या सर्वांच्या मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया या भक्तिवेदांत हॉस्पिटल मीरा रोड या ठिकाणी करण्यात येणार आहेत. सो एक अतिशय चांगला उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सोबतच ज्या महिला भगिनी आहेत ज्यांचं वय चाळीशीच्या पुढे आहे त्यांच्यासाठी ठाणे महापालिकेच्या वतीनं मोफत मॅमोग्राफी मोफत मॅमोग्राफी व्हॅनचं देखील या ठिकाणी उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. यामुळे ज्या आपल्या महिला भगिनी आहेत त्यांची मोफत मॅमोग्राफी टेस्ट या ठिकाणी करण्यात येणार आहे. याची बाजारामध्ये किंमत आठ ते दहा हजार आहे आणि फक्त मोफत मॅमोग्राफी या ठिकाणी होणार नाहीत. जर एखाद्या माता माऊलीला जर कॅन्सरच्या सर्जरीची जरी आवश्यकता लागली किंवा केमोथेरपीची आवश्यकता लागली तर त्याची देखील व्यवस्था या ठिकाणी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून श्री दिलीप बारटक्के साहेबांच्या सहकार्याने करण्यात येणार आहे. मला वाटतं या आरोग्य विषयक शिबिराचा, या उपक्रमाचा आदर्श सर्व ठाण्यातील नगरसेवकांनी, त्यासोबतच महाराष्ट्रातील शिवसेनेच्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून काम करणाऱ्या सर्व शिवसैनिकांनी घ्यावा आणि आपापल्या भागामध्ये अशा पद्धतीने आरोग्य शिबिरांचं आयोजन करावं, जेणेकरून आपल्या परिसरातील एकही रुग्ण हा रुग्णसेवेपासून वंचित राहणार नाही.
सर, या या शिबिराच्या.
नागरिकांना आम्ही आवाहन करू की बाबा आरोग्यविषयक कुठलीही समस्या असेल तर ती अंगावर काढू नका, आपल्या नजीकच्या हॉस्पिटलमध्ये जा, मोफत तपासणी या ठिकाणी करून मिळते त्या ठिकाणी तुम्ही तपासणी करून घ्या किंवा अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आरोग्य शिबिर होतात मग ते शिवसेनेच्या माध्यमातून असू दे किंवा इतर कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून असू दे, त्या सगळ्या शिबिरांमध्ये आपण गेलं पाहिजे, आपली वार्षिक नियमित तपासणी केली पाहिजे. कारण तपासणी केली, बारटक्के साहेबांचं मला विशेष अभिनंदन करायचंय, नुकतीच त्यांच्यावर अँजिओप्लास्टी सर्जरी झालेली आहे तरी देखील त्या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर त्यांना देखील अशाच प्रिव्हेंटिव्ह प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपमध्येच त्यांना लक्षात आलं की हार्टमध्ये ब्लॉकेजेस आहेत आणि नंतर लगेच त्यांना तात्काळ अँजिओप्लास्टी सर्जरी करावी लागली. आता या शिबिरामध्ये दोन केस आम्हाला फाइंड आउट झाल्या की त्यांची ई सी जी काढल्यानंतर डॉक्टर अमोल गीते सरांनी चेक करताना लक्षात आलं की दोन्ही रुग्णांना तात्काळ अँजिओग्राफीची किंवा टू डी इको तपासणीची आवश्यकता आहे. तर अशा शिबिरांमध्ये गेल्यामुळे, तपासणी केल्यामुळे, प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपमुळे लक्षात येतं की बाबा खरोखर आपल्याला कुठले आजार होऊ शकतात आणि म्हणून त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाय देखील करता येऊ शकतात. आणि म्हणून ठाणेकरांना आव्हान राहील की वर्षभरातून एकदा तरी आपण नियमित तपासणी करायला हवी. किंबहुना अशा पद्धतीने जी जी आरोग्य शिबिरं आपापल्या परिसरामध्ये, आपापल्या भागामध्ये होतात त्या ठिकाणच्या आरोग्य शिबिरांचा लाभ घ्यायला हवा. विशेषतः सर्व शिवसैनिकांना देखील मी विनंती करेल की लोकांना मदत करण्याच्या नादामध्ये आपण स्वतःच्या शरीराकडे देखील दुर्लक्ष करतो आणि म्हणून जे जे शिवसैनिक चाळीसच्या पुढचे आहेत त्यांनी देखील अशा शिबिरांमध्ये जी ई सी जी तपासणी आहे, रक्त तपासणी आहे, शुगर तुमची बी पी तपासणी आहे, त्या सगळ्या तपासणी या ठिकाणी करून घ्यायला हव्यात, जेणेकरून आपलं आरोग्य सुस्थितीत चांगलं राहू शकतं आणि आपल्या माध्यमातून आपण लोकांना मदत करू शकतो.
लोकप्रिय स्थानिक नगरसेवक दिलीप बारटक्के साहेब यांनी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हार्ट रिलेटेड स्क्रीनिंग, जसं की रक्तदाब आहे, मधुमेहाची तपासणी आहे, काही लोकांना गरज लागली तर ई सी जी आहे. त्याचबरोबर यामधून स्क्रीनिंगमध्ये जर काही पॉझिटिव्ह रुग्ण आले तर त्यांच्यासाठी मोफत टू डी इकोची तपासणी असेल, अँजिओग्राफीची तपासणी असेल आणि त्यामध्ये जर ब्लॉक सापडला तर अँजिओप्लास्टी असेल किंवा बायपास सर्जरी, हे सगळ्या प्रकारचे उपचार हे या ठिकाणी मोफत आपण करणार आहोत सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या माध्यमातून. तसेच इतरही काही रुग्णालय या ठिकाणी या आजच्या उपक्रमामध्ये सामील आहेत, त्याही हॉस्पिटलमध्ये हे सर्व उपचार मोफत असणार आहेत. या ठिकाणी लोकांनी प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप करून स्वतःच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेणं गरजेचं आहे. जनतेला माझं हेच आव्हान असेल की साधे बेसिक तीन तपास तुम्ही जर केले, रक्तदाब आहे, मधुमेहाची तपासणी आहे आणि ई सी जी, ह्या तीन तपासामध्ये पण तुमचे अर्धे आजार सापडू शकतात. हृदयाचं जे काही अचानक अटॅक येण्याचं प्रमाण आजकाल वाढलेलं आहे. हृदय अचानक अटॅक येतो, यंग मुलगा आहे, अटॅक आला आणि गेला, असं आपण आजकाल न्यूजमध्ये ऐकतो. तर तसं जर व्हायचं नसेल तर लोकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी. अचानक होणारे अटॅक टाळण्यासाठी लोकांनी या तीन गोष्टी कराव्यात, हे माझं सगळ्या लोकांना आव्हान आहे.
आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरोग्य विषया विषयावर जास्तीत जास्त काम करतायत, तर या ठिकाणी मंगेशजी सर आहेत की त्यांनी ते वैद्यकीय मदत कक्ष श्रीमान वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्ष म्हणून स्थापन केलेला आहे आणि त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आपले खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे फाउंडेशन अशा माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरोग्य विषयावर चांगल्या पद्धतीमध्ये मंगेश सरांच्या नेतृत्वाखाली त्यांची सर्व टीम काम करत आहे आणि दिवसेंदिवस त्याचे प्रचार प्रसार चांगल्या पद्धतीने होतो, लोकांचा त्याचा चांगल्या पद्धतीने लाभ होतोय. ज्या पद्धतीने आता मंगेश सरांनी आणि गीता सरांनी सांगितलं की प्रिव्हेंटिव्ह, आता मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की सुरुवातीला जर तुम्हाला प्राथमिक याच्यामध्ये जर तपासणी केल्यानंतर जर एखादा तुम्हाला कळला आणि एखादा आजार असेल प्राथमिक स्टेजला तर नंतर नक्की त्याच्यावर उपचार होतात आणि तो पेशंट पूर्ण बरा होतो.
हम्म.
आणि तिथं जर दुर्लक्ष झालं तर पुढे त्यापुढे धोका उत्पन्न उत्पन्न होऊ शकतो.
हम्म.
अशा पद्धतीमध्ये आपल्या लाडके मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही हा उपक्रम उपक्रम घेतलेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षभर हे अशा आरोग्य शिबिर आणि विविध वैद्यकीय उपक्रम साजरे होणार आहेत. तर आम्ही हा मान आम्ही स्वतः सावरकर नगर आणि लोकमान्य नगर, इंदिरानगर हा सगळा आपला सगळा गरीब वस्तीचा भाग आहे, कामगार वस्तीचा भाग आहे, त्यांना त्यांचा जास्त लाभ मिळावा. आणि आमच्या लक्षात आलेलं आहे की खरोखर खरोखर आपले कार्यकर्ते असो, नागरिक असो, हे आपल्या आजाराकडे महिला वर्ग असो दुर्लक्ष करतात, आपल्या कामामध्ये अडक बिझी होत असतात आणि त्यांच्या आजार दिवसेंदिवस तो बळावत जातो आणि नंतर शेवटच्या स्टेजला कळतं. म्हणजे ह्या गोष्टी आम्हाला अनुभवाला आल्या जेव्हा मंगेश सरांची टीम आणि आम्ही त्याचं काम करत असताना, त्यामुळे आम्ही आपण आरोग्य शिबिर हा चांगल्या पद्धतीमध्ये यावर्षी जे सुरू सुरू केलेल्या उपक्रमामध्ये आपण सहभाग होऊया. आणि साहेबांना मी सर्वांच्या आमच्या सावरकर नगरच्या सर्व रहिवासी रहिवासींच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि असंच निरोगी आयुष्य लाभो की त्यांचे जेणेकरून त्या सर्व घटकांसाठी सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं असं जे भरीव काम सुरू आहे, घोडदौड सुरू आहे, ते असेच अखंडपणे सुरू राहावं.